मी संतोष पाटील, चीफ रिपोर्टर, Tarun Bharat. तरुण भारतच्या कोल्हापूर शहर कार्यालयात आज कोल्हापूर बार असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. या निमित्ताने बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट पाटील साहेबांच्याकडून आपण जाणून घेऊया की खंडपीठाचा लढा नेमका चाळीस वर्षानंतर यशस्वी झाला. खंडपीठाच्या अनुषंगाने हा लढा फक्त वकिलांचाच नव्हता, तर हा समस्त कोल्हापूरकरांचा होता. खंडपीठाच्या रूपाने कोल्हापूरला नेमकं काय मिळणार आहे हे पाटील सरांच्याकडून आपण जाणून घेऊ.
मुंबई उच्च न्यायालयाची खंडपीठ कोल्हापुरात व्हावे यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सोलापूर या सहा जिल्ह्यांनी गेल्या चाळीस वर्षापासून लढा उभा केला होता. आणि या लढ्यामध्ये कोल्हापुरातील वकील, कोल्हापूर ह्या सहा जिल्ह्यातील वकील संघटना यांच्याबरोबरच कोल्हापुरातील सर्व नागरिक, सामाजिक संघटना, पक्षकार, बाकी सहकारी संस्था, लोकप्रतिनिधी, मीडिया या सर्वांचाच सहभाग होता. आणि अशा या आपल्या न्याय मागणीस चाळीस वर्षानंतर आता यश येऊन आप एक ऑगस्टला मुंबई उच्च न्यायालयातील मुख्य न्याय न्यायमूर्ती माननीय आलोक आराधे साहेब यांनी नोटिफिकेशन प्रसिद्ध केली आणि कोल्हापुरात सर्किट बेंच स्थापनेचा निर्णय झाला. एक गोष्ट नक्की आहे की सर्किट बेंच स्थापनेचा निर्णय एक ऑगस्टला झाला, पण ही जी काही सर्किट बेंच स्थापनेची प्रक्रिया बरेच बरेच वर्ष चालू, म्हणजे जी काही लढा चालू होता, या लढ्याला अंतिम यश देण्यासाठी ज्यांनी महत्त्वाचे प्रयत्न केले म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, ते म्हणजे भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब, की गेली पाच वर्षे त्यांनी आमच्या या मागणीला उघडपणे पाठिंबा दिला आणि आत्ता ज्या वेळेला त्यांची सरन्यायाधीशपदी नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी निश्चितपणाने निश्चय केला होता की कोल्हापुरातलं सर्किट बेंच हे स्थापन करायचं त्यांच्या कालावधीमध्ये, आणि त्याप्रमाणे हे जे सर्किट बेंच स्थापन झालेलं आहे त्याचं पूर्ण आणि पूर्ण श्रेय फक्त आणि फक्त भूषण गवई साहेबांना जाते. यासाठी बघितलं तर राजर्षी शाहू छत्रपती महाराज, कोल्हापूरचे रा राजर्षी शाहू छत्रपती महाराज यांची पुण्याई आज देखील आमच्या फळाला येते हे दिसून येतं. तसंच सर्किट बेंचचा विषय बघितला तर आता जी काही कोल्हापुरातून पक्षकारांची परवड होत होती, कोल्हापूर असू दे या सहा जिल्ह्यातील जे पक्षकार मुंबईमध्ये जात होते त्यांना परवडणारा न्याय मिळत नव्हता किंवा न्यायाला विलंब होत होता, बऱ्याच वेळेला तिथं जाणं येणं परवडत नव्हतं. अशा पद्धतीनं तिथं होणारा विलंब आणि न्यायासाठी येणारा खर्च यामुळे बरेचसे पक्षकार तिथं न्याय मागण्यासाठी सुद्धा जात नव्हते. पण कोल्हापुरात आता सर्किट बेंच झाल्यामुळं गोरगरीब पक्षकारांना पक्षकारांना स्वस्त, सुलभ आणि जलद न्याय मिळणार आहे. त्यासाठी सर्व सहा जिल्ह्यातील वकील निश्चितपणानं कटिबद्ध राहणार आहे, तेवढंच मी सांगतो.
या सर्किट बेंचच्या स्थापनेमुळं कोल्हापूरमध्ये सर्व क्षेत्रामध्ये विकास होणार आहे. कारण येणारे जे काय आता सहा जिल्ह्यातून इथं वकील येणार त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था असणारे हॉटेल्स डेव्हलपमेंट होतील, दळणवळणाची साधनांची आपल्यामध्ये हे होईल. त्यामुळं एकंदरीत बघितलं तर अगदी छोट्या हॉ हॉटेलपासून ते मोठमोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत असू देत किंवा दळणवळणाच्या साधनांचा असू दे, यामध्ये आपल्या संपूर्ण कोल्हापूर शहराचा एक प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात विकास होणार आहे. आणि यामध्ये जे आजपर्यंत कोल्हापूरच्या जनतेनं यामध्ये पाठबळ दिलं, सहा जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांनी पाठबळ दिलं, त्याबद्दल हे जर श्रेय द्यायचं झालं तर हे सर्व श्रेय आहे ते ह्या सहा जिल्ह्यातील जनतेचं आणि नागरिकांचं आहे म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
नमस्ते. म्हणजे खंडपीठाच्या निमित्तानं फक्त हा पक्षकारांचा किंवा वकिलांचा लढा किंवा एका अर्थानं ह्याच एका घटकाचा फायदा नसून या अर्थानं संपूर्ण कोल्हापूरच्या सामाजिक आर्थिक विकासाला एक वेगळं वळण किंवा खंडपीठ एक मैलाचा दगड ठरणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.